फ्रेंड्स, हॅलो. तर कसे आहेत सगळे? तर आज पुन्हा मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, तर माझ्या तन्वीसाठी मी काही फर्स्ट क्रायहून काही कपडे ऑर्डर केले होते, तर ते आता अनबॉक्सिंग करून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर नवीन असाल तर. तर चला आपण आता मी तुम्हाला दाखवते तन्वीसाठी मी काय काय खरेदी केलं होतं ऑनलाईन फर्स्ट क्रायवरून.
चला.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला कंटिन्यू करा. खूप सारे पार्सल मागवलेले आहेत, यामध्ये बी अजून भरपूर ड्रेस आहेत. तर बघा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर हे पहिलं खोलते, बघू यामध्ये काय आहे.
चला याच्यात काय?
तर यामध्ये हे असले काही पेपर पण येतात. आणि थांब बच्चा, हा पॅन्टचा सेट आहे. तर मी तिला फुल पॅन्ट्स ऑर्डर केल्या होत्या. तर हा असा 5 पॅन्ट्सचा सेट आहे.
बघा.
ह्या अशा कलरफुल पॅन्ट्स आहेत, यामध्ये पिंक आहे, ही नेव्ही ब्लू आहे, रेड आहे आणि ही एक आहे पिंक, डार्क पिंक आहे. तर या असा 5 पॅन्ट्सचा सेट होता. तर याची क्वालिटी खूप छान आहे आणि हे first cry म्हटल्यानंतर काही डाऊटच नाही, खूप छान असतात फर्स्ट क्रायचे कपडे. मी अगोदर पण ऑर्डर करत असते मी सारखे माझ्या मुलींसाठी, त्यामुळे याची क्वालिटी खूप छान आहे.
हं.
हे आपण शेवटला बघू. तर यामध्ये आणखी ड्रेस आहेत. थांब बच्चा. तर हे मी आता एक एक तुम्हाला खोलून दाखवते.
मग काय?
हा थांब बच्चा. तर हे बघा, हा असा फ्रॉक आहे हा, आणि हे तर शोल्डरवर असं बांधायचं आहे त्याला. असा खूप छान फ्रॉक आहे आणि एकदम फ्रेश कलर आहे. आणि यासोबत ही छोटी पॅन्ट्स पण येते बघा, खूप क्यूट आहे, खूप छान आहे. तर हा खूप छान आहे ड्रेस, मला फार आवडला हा.
आणि सेम असाच ड्रेस मी ओवीसाठी पण थीमसाठी ऑर्डर केला होता, तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. याचं कापड पण खूप छान आहे, सॉफ्ट आहे आणि एकदम प्युअर कॉटन आहे. म्हणजे लेकरांना मुलांना बी खूप यामध्ये कम्फर्टेबल फील होतं, म्हणजे असं जास्त काही चिडचिड वगैरे करत नाही लेकरं, असं टोचणारं वगैरे तसं काही नाही, एकदम सॉफ्ट आहे, खूप छान कपडा आहे. तर हा पण खूप छान आहे, पॅन्ट्स पण खूप छान आहेत. तर आता नेक्स्ट बघूया. तर हा पण फ्रॉकच आहे. तर हे बघा, हा पिंक कलरचा फ्रॉक किती छान आहे आणि याचा पण कपडा सेम तसाच आहे, एकदम कॉटन आहे आणि खूप सॉफ्ट आहे, छान आहे. म्हणजे मुलांना खूप छान वाटतं घातल्यानंतर.
हे बघा.
या अशा कपड्यांमध्ये लहान मुलं फार खूप कम्फर्टेबल फील करतात. आणि यासोबत पण अशी छोटी पॅन्ट्स आहे. या पॅन्ट्स खूप छान वाटतात बघा, खूप क्यूट क्यूट दिसतात आणि या सर्व फ्रॉकवर येतात. हा असा बलूनचा मागवलाय मी तिला फ्रॉक, असा बलूनचा जास्त तर ते स्लीवलेसच असतात तन्वीकडे, त्यामुळे मी थोडा वेगळा असा बलूनचा तिला ऑर्डर केला होता. तर आता नेक्स्ट, तर हा टी शर्टचा सेट आहे आणि हे बघा, हे टी शर्ट्स आहेत, 3 टी शर्टचा सेट आहे हा एक. तर हे डेली यूजसाठी मी तिला ऑर्डर केलेले आहेत. हे पण फार छान आहेत, मस्त आहेत, खूप सॉफ्ट आहेत आणि डेली यूजसाठी खूप चांगले आहेत. तुम्हाला बी तुमच्या मुलांसाठी जर ऑर्डर करायचे असतील तर करू शकता. हे बघा, हे टी शर्ट पण फार आवडले मला, डेली यूजसाठी खूप छान वाटतात हे. कलर पण असे लाईट कलर आहेत, एकदम डार्क असे कलर नाही आहेत.
आता हे बघ.
आणि हा सगळ्यात जास्त मला फार आवडला, हा म्हणजे खूप आवडला मला. तर हे बघा, हा असा सेट आहे पॅन्ट्स आणि एक जॅकेटचा. तर हे याचं जॅकेट आहे बघा, हे 3 कलर शेडमध्ये आहे, खूप छान वाटतंय, खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि लहान मुलांना स्पेशली असे खूप आवडतात कपडे. आणि यावरती असा बघा थोडासा लोगो पण आहे, म्हणजे डिझाईन आहे थोडीशी, खूप छान वाटते. आणि ही अशी झीप आहे याला, एकदम सॉफ्ट आहे, मस्त, आणि कपडा बी खूप छान आहे. आणि अशी जॉगर्स पॅन्ट आहे. तर हे बघा, खूप छान सेट वाटतो हा, घातल्यानंतर खूप छान दिसतो. तर हा पण फार आवडला मला, हा सगळ्यात जास्त आवडला.
तर कपड्याचं कलेक्शन झालंय तन्वीचं आता.
आता चला आता बघू काय आहे.
तर यामध्ये आहेत शूज. तर हे बघा, हे शूज लाईट्सचे शूज आहेत. हे चालल्यानंतर चालू होतात. हां, हे बघा चालू झाले. तर शूज पण खूप छान आहेत. हा नेकलेस आहे, मी माझ्यासाठी मागवलेला होता.
बघा.
तर हा नेकलेस पण फार सुंदर आहे बघा, खूप छान आहे, खूप आवडला मला हा नेकलेस, खूप छान आहे आणि याची क्वालिटी बी खूप चांगली आहे. आणि हे इयररिंग्स आहेत याबरोबर. आणि हा नेकलेस बघू शकता, खूप चांगल्या क्वालिटीचा आहे. थोडा कॉस्टली मिळतो हा, पण खूप छान असतो.